महाभारतामध्ये कौरव आणि पांडव आमने सामने उभे ठाकले होते. मात्र आधुनिक काळामध्ये आता राजकीय पक्ष एकमेकांवर समोर उभे ठाकल्याचं पाहायला मिळतंय. महाभारताच्या युद्धामध्ये चक्रव्यूहात अडकलेल्या अभिमन्यूची गोष्ट सर्वांनाच ठाऊक आहे. मात्र आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःला आधुनिक अभिमन्यू असं म्हटलंय. तसंच उद्धव ठाकरेंनी मला राजकीयदृष्ट्या संपवून दाखवावं असं आव्हान सुद्धा केलंय. बघूया एक रिपोर्ट.
चक्रव्यूहात शिरून तो कसा भेदायचा हे मला माहिती आहे. अभिमन्यू कौरवांच्या विरोधात लढला होता. मी आधुनिक अभिमन्यू. फडणवीसांचा ठाकरेंवर पलटवार. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांमधली राजकीय कटुता एका नव्या उंचीवर पोहोचली आहे. एकतीस जुलैला रंगशारदामध्ये उद्धव ठाकरेंनी मेळावा घेतला होता. याच मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना निर्वाणीचा इशारा दिला होता. राजकारणात एकतर फडणवीस राहतील किंवा मी राहीन असा इशारा उद्धव ठाकरेंनी तेव्हा दिला होता.
कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत. अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील.
आता उद्धव ठाकरेंच्या याच इशाऱ्यावरून देवेंद्र फडणवीसांनीही पलटवार केलाय. कुणी कुणालाही संपू शकत नाही. मी आधुनिक अभिमन्यू आहे. मला चक्रव्यूहात शिरणंही ठाऊक आहे आणि तो भेदून बाहेर कसं यायचं हे देखील माहीत आहे, असा पलटवार फडणवीसांनी केलाय. मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा दावा उद्धव ठाकरेंनी केला होता. तर जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे असं म्हणत फडणवीसांनी पलटवार केलाय. मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसांचे डाव होते असा आरोप उद्धव ठाकरेंनी केला होता. तर उद्धव ठाकरेंनी मला राजकीयदृष्ट्या संपवण्याचा प्रयत्न करावा असं चॅलेंज फडणवीसांनी दिलाय. मी सर्व सहन करून उभा राहिलो आहे असं उत्तर तेव्हा उद्धव ठाकरेंनी दिलं होतं. तर मी आधुनिक अभिमन्यू आहे असा पलटवार फडणवीसांनी ठाकरेंवर केलाय. मी तडफेने उतरलो आहे असंही उद्धव ठाकरे तेव्हा म्हणाले होते. तर मला चक्रव्यूहात शिरणं ठाऊक आहे असं प्रत्युत्तर फडणवीसांनी दिलंय. आता एकतर तू राहशील किंवा मी राहीन असा इशाराच तेव्हा उद्धव ठाकरेंनी दिला होता. तर चक्रव्यूह भेदून बाहेर पडणंही मला माहीत आहे असा पलटवार आता फडणवीसांनी केलाय. आता फडणवीसांच्या मी आधुनिक अभिमन्यू या विधानावरून नवा राजकीय सामना रंगलाय.
चक्रव्यूहामध्ये योद्धे अडकतात, बेईमान नाहीत. त्यांनी महाभारताचा इतिहास समजून घ्यावा आणि अभिमन्यूचा इतिहास बरं का, त्याचा कुटुंब, त्याचं कौशल्य हे वादातीत होतं. फडणवीसांनी स्वतःची अभिमन्यूशी तुलना करू नये. अभिमन्यू खरोखर योद्धा होता. हातामध्ये खोटं रिव्हॉल्वर घेऊन पोस्टर लावले स्वतःचे सिंगम म्हणून, म्हणून ते अभिमन्यू होत नाहीत.
देवेंद्रजींच्या वाक्याचा बाण संजय राऊत यांच्या योग्य शरीराच्या भागावर घुसलेला दिसतोय आणि म्हणून अभिमन्यूसारख्या लढणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी जो बाण मारला तो संजय राऊत यांनी सांगावा आता शरीराच्या कुठल्या भागात घुसलाय हे त्यांनी सांगावं.
दोन हजार एकोणीसमध्ये महायुती विरुद्ध महाआघाडी असा सामना होता, तेव्हा फडणवीस आणि उद्धव ठाकरे एकत्रितपणे महाआघाडी विरोधात लढत होते. मात्र आता परिस्थिती वेगळी झाली आहे. निवडणुकीच्या महासंग्रामात देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेच आमने सामने उभे ठाकले आहेत आणि दोघांमधला वाद दिवसेंदिवस टोकाला जाताना दिसतोय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.